नमस्कार, Shree Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजचे एकोणतीस जून दोन हजार तेवीस चे राशी भविष्य. मेष राशीफल. तुमची ऊर्जा पातळी खूप उच्च असेल. आणखी पैसा कमावण्यासाठी तुमच्याजवळील नाविन्यपूर्ण संकल्पनांचा वापर करा. तुमच्या मुलांच्या बाबत काळजी व्यक्त करून पाठिंबा देणे महत्त्वाचे ठरेल. चांगल्या करिअरसाठी स्वीकारलेला मार्ग कार्यान्वित करायला हरकत नाही, पण तत्पूर्वी आपल्या पालकांची परवानगी घ्यावी, अन्यथा नंतर ते आक्षेप घेतील. तुम्ही रिकाम्या वेळेचा योग्य उपयोग करण्यासाठी तुम्ही आपल्या जुन्या मित्रांशी भेटण्याचा प्लान बनवू शकतात. तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला आज एक चांगली बातमी समजणार आहे. उपाय: कुटुंबाच्या आनंदी आयुष्यासाठी आणि शांततेसाठी सकाळी आणि रात्री एकशे आठ वेळा ओम मंत्राचा जप करा. वृषभ राशीफल. तुमच्या इच्छा प्रत्यक्षात येण्यासाठी तुमचे विचार आणि ऊर्जा वापरा. केवळ कल्पनाविश्वात रमण्यात काहीही अर्थ नाही. तुम्ही केवळ विचार करता, प्रयत्न करत नाही, हा तुमचा खरा प्रश्न आहे. तुमचे धन तुमच्या कामी तेव्हाच येते जेव्हा तुम्ही व्यर्थ खर्च करण्यात स्वतःला थांबवतात. ही गोष्ट आज तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात येईल. घरगुती प्रश्न आणि प्रलंबित घरगुती काम पूर्ण करण्यासाठी लाभदायक दिवस. सुयोग्य कर्मचाऱ्यांना नोकरीत बढती किंवा आर्थिक फायदा मिळेल. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून प्रेमाची अपेक्षा असेल तर आजच्या दिवशी ती इच्छा पूर्ण होईल. उपाय: चांगले आरोग्य राहण्यासाठी शिवलिंगावर दूध अर्पण करून शिव महिम्ना स्तोत्राचा पाठ करा. मिथुन राशीफल. तुमच्या आजाराबद्दल चर्चा करणे टाळा. तुमच्या दुखण्यावर तुम्ही जितकी जास्त चर्चा कराल तेवढी तुमची व्याधी वाढत जाणार, म्हणून इतर दुसऱ्या कामामध्ये स्वतःला गुंतविणे श्रेयस्कर. आज तुमचे धन ब्याच गोष्टींवर खर्च होऊ शकते. तुम्हाला आज चांगले बजेट प्लॅन करण्याची आवश्यकता आहे, यामुळे तुमच्या ब्याच समस्या दूर होऊ शकतात. तुमच्या प्रिय व्यक्तीच्या भावना आज समजून घ्या. I T क्षेत्रातील व्यक्तींना त्यांचे कौशल्य सिद्ध करण्याची संधी मिळेल. पण यश प्राप्त करण्यासाठी तुम्हाला आपल्या विषयावर लक्ष केंद्रित करून सातत्याने काम करत राहण्याची गरज आहे. तुमच्या परिपूर्ण आत्मविश्वासाचा फायदा घ्या आणि बाहेर जाऊन नवीन लोकांशी, मित्रमंडळींशी संपर्क साधा. उपाय: दुर्गा सप्तशती पाठ केल्याने कौटुंबिक जीवनात आनंद येईल.
कर्क राशिफल. तुमचे अथक प्रयत्न आणि कुटुंबातील सदस्यांचा वेळीच मिळालेला पाठिंबा यामुळे अपेक्षित निकाल तुम्हाला मिळतील. परंतु सातत्याने श्रम करणे चालू ठेवा. आपल्यासाठी पैसा वाचवण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. आज तुम्ही योग्य बचत करण्यात यशस्वी व्हाल. घरातील सुधारणाच्या कामांचा गांभीर्याने विचार करा. सगळ्यासाठी प्रेम हाच पर्याय आहे याची आज तुम्हाला जाणीव होईल. आज तुम्हाला आपल्या कामांना वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुमच्या वैवाहिक आयुष्यात सर्व काही उत्तम चालले आहे. उपाय: भगवान श्री लक्ष्मीनारायणाची पूजा करून कपाळावर पिवळ्या चंदनाचा तिलक लावा. सिंह राशिफल. तुमच्या तणावावर तुम्ही मात करू शकाल. आज धन लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु असे होऊ शकते की आपल्या रागीट स्वभावाच्या कारणाने तुम्ही पैसा कमावण्यात सक्षम होणार नाही. आजचा दिवस विशेष साजरा करण्यासाठी आपल्या कुटुंबासोबत कॅन्डललाईट डिनरचा आस्वाद घ्या. प्रेमप्रकरण वेगळे वळण घेईल, अर्थात त्यात तुमचे भलेच होईल. स्पर्धेमुळे तुमचे कामाचे वेळापत्रक धकाधकीचे, धावपळीचे बनेल. आपल्या घनिष्ठ मित्रांसोबत आज तुम्ही रिकाम्या वेळेचा आनंद घेण्याचा विचार करू शकतात. लग्न म्हणजे केवळ तडजोड असं तुम्हाला वाटतं का? तसं असेल तर लग्न ही तुमच्या आयुष्यात घडलेली सर्वात उत्तम घटना आहे याची प्रचिती तुम्हाला येईल. उपाय: संकटमोचक हनुमानजीच्या पूजेमध्ये बजरंग बाण म्हणा. कन्या राशिफल. आज तुम्ही एकदम शांततेत राहाल आणि मौजमजा करण्याचा तुमचा मूड बनेल. स्वयंपाकघरातील महत्त्वाच्या उपयोगी वस्तूंच्या खरेदीमध्ये तुमची संध्याकाळ व्यस्त राहील. खाजगी नातेसंबंध संवेदनशील आणि कमजोर असतात. व्यावसायिक आपल्या व्यवसायाने जोडलेल्या गोष्टींना शेअर करू नका, जर असे केल्यास तुम्हाला समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आज तुम्ही आपला रिकामा वेळ आपल्या आईच्या सेवेमध्ये घालवण्याची इच्छा ठेवाल, परंतु ऐनवेळी कुठल्या कामाच्या येण्यामुळे असे होऊ शकणार नाही. यामुळे तुम्हाला समस्या होतील. तुमचा तुमची तुमच्या प्रतिष्ठेला आज थोडासा धक्का पोहोचवेल. उपाय: नरसिंह चालिसा व आरती वाचल्याने पारिवारिक आयुष्य चांगले राहील. तुला राशिफल. तुमच्या प्रकृतीची चिंता सोडा. तुमचा योग्य दृष्टिकोन चुकीच्या दृष्टिकोनावर मात करतो. आर्थिक व्यवहार आणि वायदे अतिशय काळजीपूर्वक सांभाळा.
संघर्षाला विनाकारण हवा देऊ नका, त्याऐवजी खेळीमेळीने प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जीवनसाथी मिळाल्यामुळे दीर्घकाळ असणारी उदासवाणी एकाकी अवस्था संपून जाऊन वातावरण उत्साही बनेल. व्यावसायिक स्तरावर जबाबदारीत वाढ होण्याची शक्यता. उपाय, गणपतीच्या पूजेत दुर्वा अर्पण करून गणेश चालिसाचा पाठ करा. वृश्चिक राशिफल. मित्रांचा आधार लाभेल आणि ते तुम्हाला आनंदी ठेवतील. कुटुंबातील सदस्यांना आपल्या जीवनात विशेष स्थान असेल. लग्न ठरलेल्या व्यक्तींना त्यांचा जोडीदार हा मोठ्या आनंदाचा स्रोत आहे याचा अनुभव मिळेल. तुम्ही एखादे अवघड काम पूर्ण केल्यामुळे सर्व मित्र तुमची स्तुती करतील. जे लोक बऱ्याच दिवसापासून खूप व्यस्त होते त्यांना आज स्वतःसाठी वेळ मिळू शकतो. तुम्हाला सोशल मीडियावर वैवाहिक आयुष्याविषयी अनेक जोक वाचायला मिळतात, पण लग्नामुळे तुमच्या आयुष्यात जे काही आनंदाचे क्षण आले आहे त्यामुळे आज तुम्ही भावुक व्हाल. उपाय, नरसिंह चालिसा व आरती वाचल्याने पारिवारिक आयुष्य चांगले राहील. धनु राशिफल. तुमच्या जीवनसाथी सोबत मिळून आज तुम्ही भविष्यासाठी काही आर्थिक योजना बनवू शकतात आणि अपेक्षा आहे की ही योजना यशस्वी होईल. कंटाळवाण्या आणि व्यस्त अशा दिवशी मित्र आणि जीवनसाथी तुम्हाला आराम आणि आनंद मिळवून देतील. महत्त्वाच्या व्यक्तींशी चर्चा करताना सजग असा एखादी महत्त्वाची टीप मिळून जाईल. तुम्ही रिकाम्या वेळेत आपल्या आवडीचे काम करणे पसंत कराल. उपाय, एक सफल व्यावसायिक आयुष्य जगण्यासाठी ध्रुव घास, हिरवे पाने आणि घरात गोड तुळशी ठेवा. या व्यतिरिक्त जेव्हा ते सुकून जातात तेव्हा नवीन गोष्टींसोबत ते बदलतात. मकर राशीफल. तुम्हाला आज काही समस्या उद्भवतील, पण वास्तववादी राहा आणि मदत करणाऱ्या लोकांकडून चमत्कार घडेल अशी अपेक्षा बाळगू नका. प्रेमात निराशा पदरी येण्याची शक्यता आहे, पण आपण हार मानू नका. प्रेमीजन कदापि खुशामतीला भुलत नाही. आपल्या करिअर संदर्भात महत्त्वाचा बदल करण्याचा काही काळापासूनचा आपला विचार अंमलात आणाव्यास हरकत नाही. नव्या कल्पनांची परीक्षा घेण्यासाठी योग्य दिवस आहे. उपाय, हनुमान चालिसाचे पाठ करणे आरोग्यासाठी शुभ राहील. कुंभ राशीफल. आजच्या दिवशी आपल्या आरोग्याची कसलीही काळजी करण्याची गरज नाही. आपल्या सभोवतालचे लोक आपले मनोधैर्य आणि चैतन्य वाढवतील. चढउतारांमुळे फायदा होईल. घरातील सणांचे उत्सवाच वातावरण तुमच्यावरील दडपण कमी करेल. तुम्ही केवळ बघ्याची भूमिका न बजावता त्या कार्यक्रमात जरूर सहभागी व्हा.
आज तुम्ही निवांत वेळी काही नवीन काम करण्याचा विचार कराल, परंतु या कामात तुम्ही इतके व्यतीत होऊ शकतात की तुमचे गरजेचे कामही सुटून जातील. उपाय के केतवे नमः. व्यवसायात विकासासाठी या मंत्राचा जप करा. मीन राशीफल. तुम्ही मागील काळात खूप पैसा खर्च केला आहे, ज्याचा परिणाम तुम्हाला आज तुम्हाला भोगावा लागू शकतो. आज तुम्हाला पैशाची आवश्यकता असेल, परंतु तुम्हाला ते मिळणार नाही. तुमच्या घरातील कोणी सदस्य आज तुमच्या सोबत वेळ घालवण्याचा हट्ट करू शकतो, ज्या कारणाने तुमचा काही वेळ खराबही होईल. आजच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आपल्या मित्रांचा व आपल्या कौटुंबिक सभासदांचा सहयोग घ्या. आपल्या व्यवहारांमध्ये सावधगिरी बाळगा. उपाय हनुमान चालिसाचे पाठ करणे आरोग्यासाठी शुभ राहील. आपणास आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.